उजनी धरण रात्रभर फुल्ल स्पीडनं भरलं आहे. तसंच उजनी धरणामधून रात्रीत अचानक विसर्ग वाढवण्यात आला आहे. सविस्तर बातमी पाहूयात. त्याआधी आपण जर आपल्या हक्काच्या हॅलो बळीराजा या चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर लगेच सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट तुम्हाला लवकरात लवकर मिळतील. काल सायंकाळी पाच वाजल्यापासून उजनी धरणामधून अकरा हजार सहाशे क्युसेकनं विसर्ग सुरू करण्यात आला होता. यात रात्री साडे अकरा वाजता पाच हजार क्युसेकनं वाढ करण्यात आली आहे. उजनीतून सध्या सोळा हजार सहाशे क्युसेकनं विसर्ग सुरू आहे. आज शनिवार एकवीस जून दोन हजार पंचवीस. आज सकाळी आलेल्या अपडेटनुसार उजनी धरणात बेचाळीस हजार सहाशे सदोतीस क्युसेकने आवक येत आहे. यामध्ये आवकमध्ये मोठी घट झाली आहे. तर उजनी धरणाचा एकूण पाणीसाठा हा एकशे दोन पूर्णांक पासष्ट टी एम सी इतका झाला आहे. आज सकाळच्या अपडेटनुसार उजनी धरण बहात्तर पूर्णांक एकोणऐंशी टक्के भरलेलं आहे. मागील चोवीस तासात उजनी दहा टक्क्यांनी वधारला आहे.